नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर 2024च्या पीक विम्यासंदर्भातला महत्त्वाचा असं अपडेट आहे. तर 12 जिल्हे वगळता फक्त 16च जिल्हे पीक विम्यासाठी पात्र केले गेलेले आहे. तर ते कोणते 12 जिल्हे वगळलेले आहे आणि हे 16 जिल्ह्यांमध्ये किती गावं हे पात्र केले गेलेले आहे, हेक्टरी किती मिळणार आहे, कोणत्या पिकासाठी मिळणार आहे, याचे सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर 12 जिल्हे वगळता फक्त 16च जिल्हे पात्र, काय आहे सविस्तर अपडेट. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठेही स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून तुमचा पीक विमा मिळालेला नाही म्हणजे तुमचा जिल्हा वगळण्यात आलेला आहे का हे सुद्धा तुम्हाला घरबसल्या कळू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सांगितल्याप्रमाणे 1600 कोटी रुपये हे जे आहे ते 35 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती दिवाळीपूर्वीच जमा केले जाणार होते, परंतु अद्यापही तसं काही घडलेलं नाहीये. तर अद्याप एकही रुपया या 12 जिल्ह्यांमध्ये वितरित केला गेलेला नाही. त्या संबंधित आज आपण आपली माहिती बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, 16 जिल्ह्यांचा समावेश आहे. तर हे 16 जिल्हे कोणते आहे? तर या 16 जिल्ह्यांमध्ये जे काही पात्र लाभार्थी शेतकरी आहे आणि जी महसूल मंडळे आहे ती महसूल मंडळे कोणती आहे हे आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण जर पाहिलं तर 25% जो काही अग्रिमचा पीक विमा आहे तर तो पीक विमा आता सर्व शेतकऱ्यांना मिळण्यासाठी यामध्ये 16 जिल्ह्यांचा समावेश झालेला आहे आणि या 16 जिल्ह्यांमध्ये 35 लाख शेतकरी जे आहे ते अग्रिमच्या पीक विम्यासाठी पात्र झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, सरकारी पीक विमा हा जाहीर झालेला आहे आणि त्यातच आता किती गावं हे पात्र झालेले आहे आणि किती अपात्र झालेले आहे, म्हणजेच किती जिल्हे पात्र झालेले आहे, किती अपात्र झालेले आहे ते आज आपण बघणार आहोत. तर यावर्षी विविध नैसर्गिक आपत्तींमुळे शेती पिकांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे आणि त्याचमुळे सुरुवातीला पावसाचा खंड आणि त्यानंतरची झालेली अतिवृष्टी, त्यामुळे अशा बाधित शेतकऱ्यांना आता 25% पीक विमा मिळेल अशी अपेक्षा देखील लागलेली आहे. आणि यातच 25% जो काही पीक विमा आहे तो आता या जिल्ह्यांमध्ये मिळण्यास सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना पीक विमा आढावा बैठक घेतलेली आहे आणि पीक विमा कंपन्यांनी तसं आश्वासन देखील दिलेलं आहे. तर हे असे निर्देश देखील देण्यात येत आहे की सर्व शेतकऱ्यांना जो काही पीक विमा आहे तो लवकरात लवकर मिळावा. तर त्याचबरोबर 25% अग्रिमचा जो काही पीक विमा आहे तो आता राज्य शासनाच्या माध्यमातून 1600 कोटी इतका निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 25% अग्रिमची जी काही रक्कम होती ती दिवाळीपूर्वीच वितरित केली जाणार होती, परंतु अद्यापही केली गेलेली नाही. तर राज्य शासनाचा तसा प्रयत्न देखील चालवलेला आहे की लवकरात लवकर जे काही शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांना पुढील पिकाला दिलासा मिळण्यासाठी हा पीक विमा वाटप करण्यात येणार आहे. तर त्यामध्ये 8 नोव्हेंबर 2023 सॉरी 24 रोजी एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय देखील करण्यात आलेला आहे आणि त्यानुसार एकूण 16 कोटी रुपयांचा जो काही पीक विमा कंपन्यांना पीक विमा वितरित करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वसमावेशक पीक विमा योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या मार्गदर्शक आणि अधिसूचना देखील लागू केलेल्या आहे. तर याचप्रमाणे हप्ता दराने म्हणून शेतकऱ्यांना जो काही हिस्सा आहे कंपनीच्या मार्फत तर तो देय असून त्याप्रमाणे 1 रुपया आपण जो काही पीक विमा भरलेला होता तर त्याप्रमाणे आता सर्व शेतकऱ्यांना हा हिस्सा रुपये म्हणजेच 1.71 रुपये तो वजा करून उर्वरित जो काही हिस्सा आहे सर्व शेतकऱ्यांचा पीक विम्याचा तर तो हा हप्ता पीक विमा कंपन्यांना देय आवश्यक आहे. आणि भारतीय कृषी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून वितरित करण्याची बाब शासनाने विचाराधीन होती आणि त्याचमुळे शेतकऱ्यांना आता 25% जी काही अग्रिमची रक्कम आहे ती मिळण्याची शक्यता जास्त दिसत आहे. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये आपण जर पाहिलं तर 12 जिल्हे वगळता जे काही 16 जिल्हे पात्र आहेत तर ते 16 जिल्ह्यामध्ये पहिला जो जिल्हा आहे त्यांची यादीसुद्धा ही जाहीर झालेली आहे. तर तो त्यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे बुलढाणा. तर या बुलढाणा जिल्ह्यामध्ये 98 गावं हे पात्र झालेले आहे आणि या 98 गावातील जे काही शेतकरी आहे पीक विम्यासाठी पात्र झालेले तर त्या शेतकऱ्यांना येत्या 2 दिवसामध्ये त्यांच्या खात्यावरती हा पीक विमा जमा केला जाणार आहे. त्याचबरोबर पुढचा आणि या जिल्ह्याची जर आपण आणेवारी बघितली तर या जिल्ह्याची आणेवारी 47 एवढी आहे. त्यानंतर अकोला जिल्हा असेल तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण विचार केला तर अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा 146 जे काही गावं आहे ते पीक विम्यासाठी पात्र केले गेले आहे आणि या गावाची जी काही आणेवारी आहे ती 47 एवढीच आहे. नंतर जळगाव, तर जळगाव जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा 161 गावं पात्र झालेली आहे आणि या 61 गावातील शेतकऱ्यांसाठी जो काही राज्य शासनाच्या माध्यमातून पीक विमा वाटप केला जाणार आहे तर त्यांच्या खात्यावरती लवकरच दिला जाणार आहे. तर त्यामध्ये सुद्धा नंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव, तर जळगावमध्ये सुद्धा 161 गावं पात्र झालेले आहे आणि या जळगाव जिल्ह्याची आणेवारी सुद्धा 47 एवढीच आहे. त्यानंतर वाशिम जिल्हा असेल तर वाशिम जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा जी काही पात्र गावं आहे तर ती पात्र गावंसुद्धा 161 आहे आणि त्यानंतर 122 गावं तर त्यासाठी पीक विम्यासाठी पात्र केले गेलेले आहे आणि याची आणेवारीसुद्धा 47 एवढीच आहे. त्यानंतर संभाजीनगर असेल तर संभाजीनगर जिल्ह्यामध्ये अद्यापही 1 रुपयाचं सुद्धा वाटप झालेलं नव्हतं, परंतु संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आता 119 जी काही गावं आहे ती पात्र करण्यात आलेली आहे आणि या गावांसाठी सुद्धा आता हा पीक विमा मंजूर करण्यात आलेला आहे आणि या गावाची आणेवारीसुद्धा जी काही आहे ती 47 एवढीच आहे. आणि त्याचबरोबर त्यानंतर जालना असेल तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा 144 गावं पीक विम्यासाठी पात्र केले गेलेले असून या गावांची आणेवारी 48 इतकीच आहे. त्यानंतर बीड असेल तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा 64 गावं ही पात्र केली गेलेली आहे पीक विम्यासाठी आणि या पात्र शेतकऱ्यांना सुद्धा त्यांच्या खात्यावरती 2 दिवसामध्ये जो काही पीक विमा आहे त्यांचा क्लेमच्या माध्यमातून असेल किंवा 1 रुपया भरून जो काही पीक विमा त्यांनी काढलेला असेल त्यांच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती येत्या 2 दिवसामध्ये हा पीक विमा जमा केला जाणार आहे. आणि या गावाची आणेवारी सुद्धा 47 एवढीच आहे जिल्ह्याची. तर परभणी जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 73 गावं ही पात्र करण्यासाठी आलेली झालेली आहे पीक विम्यासाठी आणि त्या गावाची आणेवारी देखील 47 इतकीच आहे. त्यानंतर लातूर असेल तर लातूर जिल्ह्यामध्ये 120 गावं जी काय आहे ती पात्र करण्यात आलेली आहे आणि त्यांची आणेवारी देखील 47 एवढीच आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्हा असेल तर कोल्हापूर जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 73 गावं ही पीक विम्यासाठी पात्र केली गेली आहे आणि या गावाची आणेवारी सुद्धा 48 इतकीच आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, कोणती गावं पात्र आहे, त्यांची आणेवारी किती आहे हे सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर बघितलेली आहे. तर जे काही 12 जिल्हे वगळलेले आहे याचा व्हिडिओ मी याच्या अगोदर टाकलेला आहे आणि जे काही 16 जिल्हे पात्र झालेले आहे तर पूर्ण 16 जिल्ह्यांची माहिती आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. तर ते या 16 जिल्ह्यामध्ये किती शेतकरी हे पात्र झालेले आहे आणि 16 जिल्ह्यातील किती गावं पात्र झालेले आहे, त्यामध्ये किती शेतकरी पात्र झालेले आहे, त्या गावाची आणेवारी किती आहे याची सविस्तर माहिती आपण बघितलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.